नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सोळा हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार सत्तावन्न, सर्वसाधारण तीन हजार सातशे ऐंशी. पुढील बाजार समिती चांदवड येथे पाच हजार शंभर क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार एकशे एक, जास्तीत जास्त तीन हजार आठशे छत्तीस, सर्वसाधारण तीन हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे नऊ हजार एकशे छप्पन क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त तीन हजार आठशे शहाऐंशी, सर्वसाधारण तीन हजार सातशे. पुढील बाजार समिती कळवण येथे अकरा हजार दोनशे पंचवीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला अठराशे, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंच्याण्णव, सर्वसाधारण तीन हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे पाच हजार सहाशे क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार शंभर, सर्वसाधारण तीन हजार सातशे वीस. पुढील बाजार समिती येवला येथे पाच हजार क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.